नमस्कार, मी Sarita Dixit वाळवणाचे पदार्थाचा व्हिडिओ टाकते. तुम्ही भरभरून प्रतिसाद देता त्याच्याबद्दल धन्यवाद. आज मी तुम्हाला sabudanyachya fenya दाखवणार आहे. घरातल्या घरात सुकतं ते आणि खायला टेस्टी लागतात. बारीक साबुदाणे दोन तास अगोदर भिजवलं तरी चालेल. हे बघा, दोन तास भिजवून नरम झाला तो. याच्या फेण्या इतकं सुंदर लागतात, खायला खूप चविष्ट लागतात. ते आपण करूया, बघू, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अर्धा किलो मी साबुदाणे टाकले, मस्त मोकळा झालाय बघा, असं पाहिजे. आणि आपण कशात पण करू शकतो. आता मी इथे ताट घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आणि ह्या ताटामध्ये ह्या बांगड्या ठेवायच्या. आता याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आणि हे तीन कलर घेतलेले, कलरचे पण थोडेसे आपण साबुदाणे करून बघूया. थोडं तर मीठ टाकूया, जास्त मीठ टाकायचं नाही याच्यावर, थोडं टाकायचं. जास्त मीठ टाकलं ना तर मग ते खारट होतात पापड. मी तीन कलरचे करते, तुम्हाला दाखवते. थोडं थोडं आता याच्यात मीठ टाकलं, काहीच टाकायचं नाही, मीठ टाकलं फक्त. आता थोडं थोडं साबुदाणा मी याच्यात टाकते. हा लाल कलर खायचा कलर आहे, हा हा लाल कलर आहे, थोडं टाकते. हा हिरवा कलर आहे, दिसायला खूप सुंदर दिसतात ते आणि खायचा कलर आहे. आता हा पिवळा कलर आहे, हा जिलेबीचा कलर आहे. थोडा मोकळा झाला आहे, थोडं आपण पाण्याचा हात लावू त्याला, जास्त पाणी लागत नाही याला.
कलर मिक्स झाले पाहिजे. टाका त्याच्यामध्ये, जास्त टाकायचे नाही. एक चमचा टाकला तरी चालेल. पसरून घ्यायचं व्यवस्थित ते. एक हिरवं करू, अर्धा किलोमध्ये भरपूर होतात. थोडं थोडं टाकायचे, ते वाफेनं मस्त मिक्स होत हे होतात, एकत्र होतात. त्या बांगड्या काढून घेऊ. आता हे आपण पाणी गरम करत ठेवलेले त्याच्यावर ठेवून देऊ. गॅस मोठा करू, त्याच्यावर झाकण ठेवूया. आता पंधरा ते वीस मिनटामध्ये मोठ्या गॅसवर होऊ द्यायचं. आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये पण करू शकतो, ते पण पटापट होतात. थोडं तूप लावून घ्यायचं, एकच वेळ तूप लावायचं, सारखं सारखं लावायचं नाही. गॅस पेटून पाणी तापत ठेवायचं, थोडं थोडं टाकायचे, पातळ करायचं म्हणजे ते पातळ येतात मग. खायला एकदम भारी लागतात. फक्त मीठ टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही त्यात. सुंदर लागतं खायला. आता पाणी गरम होत आले, हे भांडं ठेवून हे करून द्यायचं, वाफेनं मस्त होतात ते. मोठा गॅस करायचा, एक वीस मिनटं ठेवायचं. आता बघूया आपण, झालं असेल हे, वाफवलं असेल. वा, खूप सुंदर झालं आहे, मस्त. आता हे काढून घेऊया, थोडं थंड करूया, गरम आहे ते, तर परत ठेवूया. ताटाने वाफ जाते, वाफ जायला नाही पाहिजे, त्याने झाकण ठेवूया. हे बरोबर बस झाकण, हे पण झालं आहे बघा. आता याला थंड होऊ देऊया, गॅस बंद करून टाकू, थोडं थंड होऊ देऊ. हळूहळू काढायचं ते एकदम. ते घरात थोडे सुकले ना, नंतर उन्हात दाखवायचे, पंख्याखाली सुकतात ते. हे पण झालेले आहेत, छान झाले बघा, लगेच ते शिजतात. आता आपण प्लास्टिकच्या ह्याच्यावर टाकूया. बघा एवढा पापड किती छोटा आहे, मोठा होतो. किती छान पापड झाले, एकदम रंगीबेरंगी पापड. हे बघा, कमेंट करून नक्की सांगा.